नमस्कार. आजचा विषय महाराष्ट्रातील जनतेचा जवळचा विषय म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की आजचा विषयही तसाच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे विरुद्ध ठाकरे हा वाद आजही सुटलेला नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांमध्ये भूकंप होईल हे नक्की. पण प्रश्न आहे, या दोन नेत्यांना एकत्र येण्यापासून अडवणारं नेमकं कोण आहे आणि काय आहे, आणि ते एकत्र आल्यास कोणाच्या खुर्चीला धोका आहे? चला थेट रोखठोक भाषेत मांडूया. ठाकरे एकत्र येत नाहीत यामागील कारणं काय आहेत ती आपण आधी पाहूयात. दोघांमधील स्वाभिमान आणि अहंकार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील राजकीय अहंकार हा मुख्य अडथळा ठरतोय. दोन हजार सहा मध्ये राज ठाकरेंनी शिवसेनेला रामराम करून मनसेची स्थापना केली, तेव्हापासून ही फूट अधिक गडद झाली आहे. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसच्या सत्ता स्थापनेत भाजपाला सोडून महाविकास आघाडीत प्रवेश केला. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडल्यामुळे उद्धव ठाकरे आता कुणावरच विश्वास ठेवायला तयार नाहीत, मग तो राज ठाकरे असोत किंवा दुसरे कोणीही. उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व सौम्य राहिलं आहे, तर राज ठाकरे यांची भूमिका कट्टर हिंदुत्ववादी राहिली. दोन हजार एकोणीस नंतर उद्धव ठाकरे यांनी धर्मनिरपेक्षता स्वीकारत महाविकास आघाडीत प्रवेश केला, जो राज ठाकरेंना मान्य नाही. पण जर राज आणि उद्धव एकत्र आले तर भाजपाला mumbai महानगरपालिका आणि मराठी मतदारांवरचा प्रभाव गमवावा लागेल. शिंदे गटाची पूर्ण राजकीय कोंडी होईल, कारण शिवसेनेचा मूळ मराठी मतदार उद्धव आणि राज यांच्या बाजूने उभा राहू शकतो. शिंदे गटासाठी राज आणि उद्धवचं एकत्र येणं म्हणजे राजकीय अस्तित्वावर मोठं संकट. शिंदे गटाची ओळख शिवसेनेचा बंडखोर गट अशीच राहील अशी चर्चा सुरू आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसाठीही राज ठाकरे हे अडचणीचे ठरू शकतात, कारण राज यांचा कट्टर हिंदुत्ववादी अजेंडा त्यांच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेशी विसंगत आहे. आता आपण पाहूयात ठाकरे एकत्र आल्यास कोणाला फायदा होईल. mumbai महानगरपालिकेतील सत्ता परत मिळवण्यासाठी ठाकरे एकत्र आले तर शिवसेना आणि मनसेचा मतदार वर्ग एका झेंड्याखाली येईल. मराठी माणसाचं पुनर्जीवीकरण होईल, त्याचा थेट फायदा ठाकरे बंधूंना होईल. मात्र वास्तविकता अशी आहे की उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील मतभेद मिटणं सोपं नाही. राजकीय अहंकार, विचारधारा आणि परस्परांच्या कटू अनुभवामुळे ही युती होण्याची शक्यता धूसर आहे. पण जर हे घडलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक पॅराडाईम बदल होईल. तुमचं मत काय? ठाकरे एकत्र येऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. मी देवयानी मोरे, भेटूया पुढच्या न्यूजमध्ये. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.